सत्तावीस फेब्रुवारीला महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या नेत्यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट Prakash ambedkar यांच्याशी चर्चा केली. या बैठकीला जाण्यासाठी Prakash ambedkar तयार आहेत. मात्र सत्तावीस फेब्रुवारीला पुण्यामध्ये होणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या सत्ता परिवर्तन महासभेमुळे महाविकास आघाडीच्या बैठकीला जाणे शक्य होणार नसल्याचे Prakash ambedkar यांनी सांगितले आहे. ही माहिती त्यांनी त्यांच्या ट्विटरवरून दिली आहे. तर नेमके ते काय म्हणाले आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष Jayant patil यांचा काल टेलिफोन आला आणि त्यांनी सत्तावीसच्या बैठकीची माहिती दिली. आम्ही त्यांना असताना कळविण्यात आलं की सत्तावीस तारखेला आम्ही येऊ शकत नाही, कारण का पुण्याला जाहीर सभा आहे आणि महाराष्ट्राची पूर्ण कमिटी त्या ठिकाणी गुंतलेली आहे. Jayant patil यांना विनंती केली की अठ्ठावीस तारखेला शक्य होत असेल तर आपण पहा. Jayant patil यांनी इतर सगळ्यांशी बोलून अठ्ठावीसला होते का बैठक ते तपासतो असं सांगण्यात आलं. परंतु आज सकाळी Sanjay raut यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सत्तावीसला बैठक आहे असं सांगण्यात आलं. Sanjay raut यांना आम्ही असताना सांगतो की पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा आहे, सायंकाळी आहे, महाराष्ट्राची सगळी समिती बसणार आहे आणि त्याच्यामुळे सत्तावीसच्या बैठकीला आम्ही येऊ शकत नाही. अठ्ठावीस होणार असेल तर आम्ही त्या बैठकीला येऊ.
News bureau Suruchi Kadam, time Maharashtra.